उमेश पाटीलनी सांगतो मदत भेटली नाही म्हणून.
की गेल्या दोन वर्षापूर्वी कापसाच्या काट्यामधून शेतकऱ्याला लुटलं जातं म्हणून कॅमेरा, सोशल मीडिया, सगळी सज्ज टीम, जसं काही डायरेक्शन, डायरेक्टर आणि प्रोड्युसर लावून पिक्चर केला गेला, असा त्या शेतकऱ्याला न्याय देण्याचा व्हिडिओ राज्यभर व्हायरल झाला की असं वाटलं की काय शेतकऱ्यांचा हिताचा हा कार्यकर्ता तयार झाला याचा अभिमान वाटेल असे लाखो लोकांनी व्हिडिओ पाहिला. पण प्रत्यक्ष आज तागायत देखील त्या शेतकऱ्याला ना पैसे मिळाले, ना त्या संदर्भात कुठली कार्यवाही झाली, ना गुन्हा दाखल झाला. अजूनही ते तसंच आहे, फक्त चर्चा आणि चर्चा आणि व्हायरल होऊन तो सोशल मीडियात सवंग लोकप्रियतेचा तो फक्त माध्यम झाला.
मंगेश दादाने आम्हाला पन्नास हजार रुपये मदत दिली. माझं नाव साहेबराव बदनसिंग चव्हाण, राहणार लोंढे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. तर कपाशीच्या वा व्यापारीने फसवणूक केली. दादाला बोलवून आणलं आणि ती कपाशीच्या बारा किलो वजन जास्त आलं. माझी कपाशी बत्तीस क्विंटल कपाशी आली होती, त्याच्यात एक चाळीस किलो मागे बारा किलो कपाशी जास्त गेली. ते दादांनी त्याच्या खिशातून पन्नास हजार रुपये आणि चार शेतकरीला वाटून दिले. त्याच्या त्याच्याजवळ चालू आहे, पुढं निकाल लागल्यावर त्याचा निर्णय लागत. तसं उमेश पाटील सांगतोय, पण तसं काही नाही. आम्हाला पन्नास उमेश पाटीलनी सांगतो मदत भेटली नाही म्हणून, परंतु दादा उमेश मंगेश दादाने आम्हाला पन्नास हजार रुपये मदत दिली. त्याच्याजवळ.
साहेबराव चव्हाण, मुक्काम पोस्ट लोंजे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. ज्याच टायमाला शेतकऱ्याची फसवणूक होईल त्याच टायमाला शेतकऱ्याचा फोन आला मला. तत्काळ मी दादाला कॉल केला की दादा, असा असा विषय झाला. दादाने माझ्यापर्यंत वीस मिनिटामध्ये पोहोचलं आणि दादाने स्वतः काटा पाहिला. एका तोलमागं बारा किलोचा फरक होता. दादाने स्वतः पोलीस स्टेशनला येऊन सनी स्वतः दादाने गुन्हा दाखल करायला लावला आणि गुन्हा दाखल केल्यानंतर कोर्टात चालू आहे आणि दादावर विश्वास आहे की दादा शेतकऱ्यांना न्याय देऊ शकेल. दादाने स्वतःने पन्नास हजार रुपये पाची शेतकऱ्यांना दिले. दादाने पन्नास हजार शेतकऱ्यांना मदत केली.
चव्हाण, राहणार लोंजे, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. आम्हाला फसागिरी फसागिरी झालेली आहे आमची. अहो, कापूसवरून तो मला तरी दहा पंधरा क्विंटल माझी कापूस आली होती. हो, दादाने घरून पन्नास हजार रुपये आम्हाला मदत. दादावर विश्वास आहे आमचे. तो कोर्टात केस चालू आहे.
नाव जगन मारुती चव्हाण. हो, मी राहणार हो, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. हो, आमची थोडीशी फसवेगिरी झाली बा आमच्याहून. तर कपाशी आमची वजन होते, त्याच्यात काय दहा बारा किलो फाल्ट निघाला एक टोनमध्ये. हो, असे माझा माल होता वीस क्विंटल माल. हो, त्याच्यात दादांनी तिथं आल्या गाडी धरली, गाडी धरली ती गाडी पोलीस स्टेशनला आणली. तिथं दादांनी त्याच्या हाताने जमा करून दिला होता. हे काय आमचा निकाल लागला नाही अजून, पण दादा त्याच्या खिशातून पन्नास हजार रुपये आमचे सगळे शेतकऱ्यांना दिले होते. त्यांचे निर्णय लागेल तेव्हा दादा आम्हाला देईल. पन्नास हजार रुपये आम्हाला घरून खिशातून, त्याच्या खिशातून दिले बा. हो, जसं जसं कोर्टात निकाल लागेल तसं आमच्या दादानी देईल बा.